नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज बुधवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. सर्व सहकाऱ्यांबरोबर सामाजिक उपक्रमाद्वारे वाढदिवस साजरा करणार नामदार महेश शिंदे. कोरेगाव पत्रकारांशी साधला संवाद. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची राजधानी असलेल्या कोरेगाव शहरात सुमारे सातशे कोटी रुपयांहून अधिक रकमेची विकासकामे सुरू आहेत. कोरेगावकर जनतेने दिलेल्या प्रेमातून उतराई होण्यासाठी ही विकासकामे केली जात आहेत. गुरुवारचा वाढदिवस हा आपल्या सहकाऱ्यांबरोबर सामाजिक उपक्रमाद्वारे साजरा करणार आहे, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला कोरेगावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांचे दर्शन नामदार महेश शिंदे यांनी घेतले. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी आगामी वाटचालीबाबत सूतोवाच केले. आमदार शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असल्याबाबत प्रश्न विचारताच त्यांच्यावर टीका करत दोन हजार एकोणीस साली त्यांची वहिवाट कोरेगाव मतदारसंघातील जनतेने काढून टाकली आहे. एकदा त्यांना नाकारले आहे, पुन्हा जनता त्यांना स्वीकारणार नाही, अशी त्यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर आपले मत व्यक्त केले. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
शहराच्या वतीनं आपला समारंभ घेतलेला आहे, कारण अ, कृतज्ञता सोहळा जो आहे साजरा केला जातोय. मोठा निधी या मतदारसंघामध्ये आपल्या वतीनं आणण्यात आला.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राज्य सरकार आलं. ते सरकार आल्यानंतर कोरेगाव मतदारसंघाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्यामुळं शहर हे आमच्या मतदारसंघाची राजधानी आहे, त्या पद्धतीनं त्याचा विकास झाला पाहिजे हे प्रमुखांना ज्यावेळेला सांगितलं तर त्यांनी निधी द्यायचं मान्य केलं. जर आज आपण पाहिलं, सुमारे सातशे कोटी रुपयाचा निधी आज कोरेगाव शहरामध्ये आलेला आहे आणि अत्यंत उत्कृष्ट दर्जाची कामं या ठिकाणी चाललेली आहेत. आणि मग माझे सगळे सहकारी उद्या वाढदिवस असल्यामुळं आम्ही सगळे एकत्र येऊन सामाजिक उपक्रमानं हा वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न करतो.
अ, शशिकांत शिंदे यांनी एक अ, दंड थोपटलेत असं म्हणलं जाते कोरेगाव विधानसभेच्या अनुषंगानं पुढील आत्ताचे.
म्हणजे विधानसभा लढणार आहेत असं त्यांनी आता संकेत दिलेले आहेत.
खासदारकीच्या निकालाच्या दिवशी पण त्यांनी दंड थोपटले होते आणि तो पण ठेवला होता आणि गुलाल घेतला होता. त्यांना आमच्या शुभेच्छा.
त्यांच्या आव्हानाकडे कसं बघतात? काय आव्हान वाटत असं?
राजकारणामध्ये कधी कोणाला कमी लेखायचं नसतं. राजकारण हे राजकारणासारखंच घ्यायचं असतं. परंतु ज्या लोकांना दोन हजार एकोणीसमध्ये इथल्या जनतेनं जी त्यांच्या मालकीची वहिवाट होती त्याच्यातून बाहेर आलेल्यांना इथून हाकलून दिलं होतं, पुन्हा इथली जनता स्वीकारणार नाही आहे. त्यांनी त्यांची वहिवाट, त्यांच्या मुलाची वहिवाट व्यवस्थित घातली.
नामदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त खटाव, पुसेगाव आणि कोरेगाव येथे गुरुवारी विविध कार्यक्रम. बावन्न कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा होणार शुभारंभ. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. खटाव, पुसेगाव आणि कोरेगाव या ठिकाणी हे कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष तथा कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी दिली. सकाळी आपल्या निवासस्थानी परमपूज्य श्री अदृश्य काडसिद्धेश्वरजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून मातोश्री शीलादेवी व पिताश्री संभाजीराजे शिंदे यांचे ते आशीर्वाद घेणार आहेत. त्यानंतर सकाळी साडेआठ वाजता खटाव एस टी बसस्थानक परिसरातील सुमारे सात कोटी रुपये खर्च करून नव्याने करण्यात येणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. नऊ वाजता लक्ष्मीनारायण मंदिर येथे ते वाढदिवसाच्या शुभेच्छांचा स्वीकार करणार आहेत. त्यानंतर पुसेगावकडे प्रयाण करणार आहेत. सद्गुरू परमपूज्य सेवागिरी महाराज मंदिरामध्ये समाधीपूजन करणार असून मठाधिपती सद्गुरू परमपूज्य सुंदरगिरी महाराज यांच्या आशीर्वाद घेणार आहेत. त्यानंतर देवस्थान ट्रस्ट कार्यालयात ते वाढदिवसाच्या शुभेच्छांचा स्वीकार करणार आहेत. तेथून ते कोरेगावकडे प्रयाण करणार आहेत. कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने मॅपको परिसरात नव्याने उभारण्यात येत असलेल्या नाट्यगृह, फिटनेस सेंटर, स्विमिंग पूल व वसतिगृह इमारत या चव्वेचाळीस कोटी एकोणऐंशी लाख एकसष्ट हजार तीनशे त्रेपन्न रुपयांच्या बहुउद्देशीय प्रकल्पाचे भूमिपूजन आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी ते नूतन प्रशासकीय इमारतीसह परिसरातील कार्यालयाच्या उभारणीबाबत आढावा घेणार आहेत. त्यानंतर रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या जितराज मंगल कार्यालयात वाढदिवसाच्या शुभेच्छांचा स्वीकार करणार आहेत. दुपारी बारा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत ते मंगल कार्यालयातच शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती राजाभाऊ बर्गे यांनी दिली. श्रावण मासानिमित्त शुद्ध शाकाहारी स्नेहभोजनाचे आयोजन. नामदार महेश शिंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी व नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. या सर्वांसाठी शुद्ध सात्विक शाकाहारी भोजनाचे आयोजन करण्यात आले आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था मंगल कार्यालयाच्या पुढील बाजूच्या हॉलमध्ये करण्यात आली आहे, तर पाठीमागील बाजूस भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांनी याची नोंद घेऊन उपस्थित राहावे, असे आवाहन राजाभाऊ बर्गे यांनी केले आहे.
कोरेगाव सातारा मार्गावर विद्यार्थ्यांसाठी सकाळी आणि सायंकाळी बससेवा सुरू करा, कोरेगावातील सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी. प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास आंदोलनाचा दिला इशारा. कोरेगाव ते सातारा दरम्यान शाळा, महाविद्यालय आणि अन्य व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सकाळी आठ ते साडे अकरा आणि सायंकाळी चार ते सात या वेळेत कोरेगाव सातारा कोरेगाव मार्गावर सर्व ठिकाणी थांबणाऱ्या बससेवा सुरू कराव्यात. शालेय विद्यार्थ्यांचे हाल होऊ देऊ नयेत. या संदर्भात आज आम्ही विनंती करत आहोत. प्रशासनाने लक्ष दिले नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा कोरेगावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी संघटितपणे दिला आहे. महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र समाजभूषण संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश येवले, कोरेगाव हॉकर्स संघटनेचे अध्यक्ष प्रशांत उर्फ नामदेव गुरव, सातारा जिल्हा किसान मोर्चाचे उपाध्यक्ष रमेश माने, संभाजी ब्रिगेडचे संपर्क प्रमुख पैलवान वैभव जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोरेगाव तालुका उपाध्यक्ष दीपक भोसले, सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ रसाळ, विक्रम बर्गे, इम्रान अजीज पठाण, रामचंद्र रसाळ, विजय भोसले, निलेश कांबळे व राहुल अडसूळ यांनी बुधवारी दुपारी दोन वाजता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगाव आगारात जाऊन आगार व्यवस्थापक नीता जगताप यांची भेट घेतली व निवेदन सादर केले. यावेळी कोरेगाव ते सातारा दरम्यान प्रवास करणाऱ्या शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, पासधारक विद्यार्थ्यांची संख्या अगोदरच मोठी असून सुद्धा आगार प्रशासन कोरेगाव सातारा कोरेगाव मार्गावर बससेवा चालवण्यात स्वारस्य दाखवत नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. वडूज, दहिवडी, मेढा व वाई या सातारा जिल्ह्यातील आगारांसह परजिल्ह्यातील आगारांच्या बसेस शालेय विद्यार्थ्यांना प्रवेश देत नाहीत, त्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होते. हे नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर पुसेगाव सातारा, पुसेगाव राजवाडा, कुमठे राजवाडा, राजवाडा सुलतानवाडी राजवाडा या मार्गावर बसफेऱ्या तातडीने सुरू कराव्यात. याबाबत हलगर्जीपणा झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुरेश येवले व प्रशांत उर्फ नामदेव गुरव यांनी दिला. आगार व्यवस्थापक नीता जगताप यांनी आपल्या मागण्या रास्त आहेत, याबाबत विभाग नियंत्रक रोहन पलंगे यांच्याकडे निवेदन सादर केले जाईल. त्यांच्या मान्यतेने बसेस सुरू केल्या जातील. बसेस सुरू करण्याचे अधिकार हे विभागीय पातळीवर आहेत. याबाबत विभाग नियंत्रक रोहन पलंगे व विभागीय वाहतूक अधिकारी ज्योती गायकवाड यांना अवगत करणार असल्याचे सांगितले.
सकाळी सात ते अकरा चार गाड्या आणि संध्याकाळी चार ते सात अशा चार गाड्या सोडाव्यात अशी विनंती आम्ही आगार प्रमुखांना दिलेली आहे आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे. या आमच्या मागणीवर आठ दिवसात कारवाई करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी जर या गाड्यांची व्यवस्था केली नाही तर पंधरा दिवसाच्या आत आम्ही सर्व संघटनांच्या वतीनं आणि सर्व नागरिकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं जनआंदोलन करणार आहोत अशी त्यांची त्यांना आम्ही ताकीद दिलेली आहे.
मतदार यादीतील हरकतींचा चेंडू आता पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या कोर्टात. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घेतली भेट, सादर केले निवेदन. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय हेतूने सुमारे आठ हजार मतदारांवर आक्षेप नोंदवण्यात आले आहेत. ही संपूर्ण प्रक्रिया राजकीय हेतूने प्रेरित असून मतदार नोंदणी अधिकारी यांनी राजकीय दबावापोटी सुनावणीचे कामकाज सुरू ठेवले आहे. ही सुनावणी तात्काळ स्थगित करावी आणि हरकत घेणाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा. मतदार नोंदणी अधिकारी व त्यांच्या कार्यकर्ते कार्यरत असणाऱ्या शासकीय यंत्रणेची चौकशी करून दोषी आढळल्यास तात्काळ गुन्हा दाखल करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. सातारा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष सतीश चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव मोरे, कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, रकुल कार्तिकेय पार्वतीय महादेव तथा संदीप मोझर, बाजार समितीचे माजी सभापती जयवंत घोरपडे, संचालक आनंदराव जाधव, किशोर नानासाहेब बर्गे, प्रीतम बर्गे, दिनेश सनस, सातारा तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा मेघाताई नलवडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बुधवारी सकाळी अकरा वाजता सातारच्या जिल्हाधिकारी कार्यालयात विभागीय आयुक्त तथा मतदार नोंदणी निरीक्षक चंद्रकांत पुलकुंडवार यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व कोरेगावातील मतदार नोंदणी अधिकारी अभिजित नाईक यांच्याविषयी तक्रारीचा पाढा वाचला. सविस्तर दहा मुद्दे असलेले निवेदन यावेळी सादर करण्यात आले. कोरेगाव मतदारसंघात राजकीय हेतूने शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर यांनी मतदार यादीतील नावांवर हरकती घेतल्या आहेत. सदर हरकती या अत्यंत चुकीच्या पद्धतीने घेतल्या जात असून माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ज्यांच्यावर हरकती घेतल्या आहेत असे मतदार प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्याकडे गेले होते. यावेळी त्यांना संपूर्ण विषयाची माहिती दिल्यानंतर त्यांनी हरकतींवरील सुनावणी स्थगित करत असल्याचे सांगितले. प्रत्यक्षात मात्र राजकीय दबावातून त्यांनी पुन्हा एकदा हरकतींवर सुनावणी घेण्यास सुरुवात केली आहे. ते स्वतः व त्यांच्या अधीनस्थ असलेले अधिकारी व कर्मचारी हे राजकीय दबावातून काम करत असल्याचे स्पष्ट होत आहे. ही प्रक्रिया पारदर्शकपणे राबवली जात नसून सरसकट हरकत घेणारी व्यक्ती सुनावणीला उपस्थित राहत नाही, तरी देखील प्रांताधिकारी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत आहेत, असे यावेळी पुलकुंडवार यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले. कोरेगाव मतदारसंघातील मतदारांवर चुकीची माहिती देऊन घेण्यात आलेल्या हरकती फेटाळण्यात याव्यात. चुकीची माहिती दिल्याबद्दल हरकतदारांवर लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे पन्नासचे कलम एकतीस नुसार तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. मतदार नोंदणी अधिकारी तथा प्रांताधिकारी व त्यांच्या अधीनस्थ असलेले सर्व शासकीय यंत्रणा राजकीय दबावापोटी कर्तव्यात कसूर करत असल्याने त्यांची चौकशी करून दोषी आढळल्यास त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या निवेदनावर पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. चंद्रकांत पुलकुंडवार यांनी एकही मतदार मतदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल अशी ग्वाही दिली.
जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना या विषयात तात्काळ लक्ष घालण्याचे आदेश त्यांनी दिले. कोणतेही चुकीचे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल, अशी ग्वाही पुलकुंडवार यांनी दिली.